इस्रायल आणि इराण यांच्यामधील संघर्ष आता विकोपाला गेलाय. दोन्ही देशांकडून तेरा ते चौदा जूनच्या मध्यरात्री हवाई हल्ले सुद्धा करण्यात आलेले आहेत. इस्रायलकडून आता हवाई संरक्षण सुद्धा नष्ट करण्यात आलं. या हल्ल्यामध्ये इस्रायलच्या अत्यंत महत्त्वाच्या वेझमन इन्स्टिट्यूटमध्ये आता प्रयोगशाळेच्या इमारतीमध्ये मोठी आग लागली आहे आणि विनाश सुद्धा झालेला आहे. इस्रायल आणि इराण यांच्यामधला संघर्ष जो आहे तो आता विकोपाला गेलेला आहे आणि त्यांच्यातला याच संघर्षामुळे आता जागतिक व्यापारावरती सुद्धा काय काय परिणाम होतात हे देखील पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. दोन्ही देशांकडून तेरा आणि चौदा जूनच्या मध्यरात्री हवाई हल्ले सुद्धा करण्यात आले होते. त्यामुळे आता इस्रायल आणि इराण यांच्यामधला संघर्ष जो आहे तो आता विकोपाला गेलेला आहे. दोन्ही देशांकडून तेरा आणि चौदा जूनच्या मध्यरात्री हे हवाई हल्ले करण्यात आलेले होते आणि त्याच्यानंतर संपूर्ण देशामध्ये एकच खळबळ माजलेली होती. अनेकांच्या घरांचं मोठं नुकसान झालेलं आहे. तिथल्या परिस्थितीचं सुद्धा नुकसान या हल्ल्यामध्ये झाल्याचं माहिती.